नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. सकाळी सकाळी कोमट पाण्यामध्ये तूप टाकून पिल्याने मिळतात एवढे सारे फायदे. तर अवश्य पहा व्हिडिओ आणि इतरांना देखील शेअर करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळी कोमट पाण्यामध्ये तूप टाकून प्यायल्याने तुमची हाडे मजबूत होतात, तसेच याने शरीरात न पचलेले पदार्थ बाहेर निघण्यासही मदत मिळते. सोबतच त्वचा चांगली राहते. इतकंच नाही तर जॉईंट्समध्ये होणारी वेदनाही दूर होते. याने चेहऱ्यावर मुलायमपणा कायम राहतो. दुसरं म्हणजे कोमट पाण्यामध्ये तूप टाकून प्यायल्याने तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट राहतं. डिटॉक्ससाठीही तुपाचं सेवन फारच चांगलं असतं. तेच रिकाम्या पोटी कोमट पाण्यामध्ये तूप टाकून प्यायल्याने वजन वेगाने कमी होतं. त्यासोबतच तुमची शुगर लेवलही नियंत्रणात राहते. आणि तिसरं म्हणजे तुपामध्ये अनेक पोषक तत्व असतात, जसे की omega 3, omega 9 fatty acid, vitamin A, vitamin K, vitamin E. त्याशिवाय त्यात व्हिटॅमिन सी व ब्युटरिक ॲसिडही असतं. हे सगळे तत्व तुमचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी मदत करते.